जय jawhar मित्रांनो, आज आहे जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट आणि तो साजरा करायला आम्ही चाललोय jawhar. तर चला jawharला जायचं तर सकाळीच उठलो, तशी तर उठत नाही ना, माझी कामं काय रोजची, तर बरं भांडी पिंडी घसू दे ना तयारीला लागू दे. तयारी केली ना, होतो पाय कसा शेट, तो तर काय माझ्याशी दुप्पट, त्याला काय सांगायचं ना. कुठं जायचं असला का पाऊस आलाच पाहिजे, तर आला. त्याला वाटला का आम्ही घाबरू असा ना. पावसा बिवसात निघालू ना, बरं आता पेट्रोल टाकू ना, पालीवशी निघालो आता ना, जाता बरं वाड्यात. तर वाड्यात कशाला, ताईला घ्या, तर ताईशिवाय काय मला मजा येऊच नाही. तर ताई आली ना मग निघालो ना. तुम्ही सांगाल का फारशा गॉगल बिगल लावून, तर काय जागतिक आदिवासी दिवस आहे तर जरा तयारी तर करायच लागेल ना. ना जरा पुढं गेलो तर तिथं मस्त पोरांचा डान्स चालू होतं. तर एक गावाचं नाव काय माहीत तुम्हाला? पास्ता, खायाचा पास्ता ना, यो गाऊच पास्ता. तर पहा तुम्ही पण जरा पोरांचा डान्स एन्जॉय करा. पाहिली ना बारीक बारीक पोरा किती भारी नाचत ना, आपल्याला तर नाचता नाही आहे, तर काय करायचं आता. चला मग बरं नेचर पाहत जाव आता मस्त. ना इकडे येसाल तर जरा बेस या हो, फार वलनाचा रस्ता आहे वाकडा तिकडा, नाही तर सांगाल हिचे नादाला लागून आलू ना, फार वाईट रस्ता आहे, तर नीट या जरा. नाही बघा ना किती झाडमोड झाले. तर मला हे गावाचं नाव तर माहीत नाही, पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी पहिले आलेलो होतो तर अख्खे गावातलं पत्रं बित्रं उडवलेलं होतं. तर बघा तुम्ही ना, मला कमेंटमध्ये सांगा होते गावाचं नाव काय आहे ना. आता तर बेस वाटतंय जरा, पहा तुम्ही पण ना. आता आपली मंजिल जवळ आले, कारण इथून तर jawhar अकरा किलोमीटरच आहे ना. इकडे तर रस्त्याला नुसतं आदिवासी छावं दिसत आहेत ना. कोण कोणाला दिसला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा हा, का मी पण होतो असा ना. मग चला बरं जाव आता पुढं मस्त निसर्गाचा आनंद घेत ना. jawharला आल्यावर कासटवाडीला या विसरू नका, तिथं फार भारी नजारा आहे, तुम्हाला जाम आवडेल. तर आम्ही पण तिथं गेलतो ना. मग बघा मग तुम्ही जे आलेले नाहीत त्यांच्यासाठी मग यो व्हिडिओ आहे.
ना तुम्हाला तर माहीतच आमचा फोटोशूट. तर मग इथं पण आम्ही फोटोशूट केला ना. ताई तर काय मला फोटो काढायचा, मला रील काढायची आहे, तर मग काढ बरं एकदांच्या. तर काढायला लागली ना. तिथंच आपले आदिवासी छाऊ होते, त्यांच्यावर जरा व्हिडिओ घेऊ देस व्लॉगमध्ये, त्यांना पण फेमस करून टाकू देस. तर मग कोण असेल तर मला सांगा जरा का मी पण होतो असा ना. काढला मग व्हिडिओ ना होतो कॅमेरामॅन आमच्यावर फोकस करायला लागलाय सांगा, लोकांना पण समजू दे किती सांगा नवाजे आहेत. तर बरं काय सांगतोस आता लोकांना, लोकांना तर माहीतच आहे आम्ही किती नवाजे आहोत. उभा राहून त्यांनी व्हिडिओ काढून बघला तर नाही सांग, वरती जाऊन सांग काढता तेव्हा सांग लोकांना मज्जा येईल सांग, फार भारी सांग वरून दिसते. तर गेला मग तो. तर बघा जरा त्यांनी कसा व्हिडिओ काढलाय तो. ना आदिवासी दिन आहे तर गर्दी तर आहेच ना. तो कॅमेरामॅन काय सांगावं, वरून पण आमच्यावर फोकस करायला लागला ना. ताई तर पाय ना किती नवाज होतो तो प्रत्येक व्हिडिओत ना. ना जे आलेलं नाही तर यो व्हिडिओ त्यांच्यासाठी पहा तुम्ही जरा कसं आहे इकडं. ना जव्हारमध्ये पोचलो तर अशी ट्रॉफिक काय सांगू आता, कुठं चालला का ट्रॉफिक तर लागायलाच पाहिजे. कसा टायमावर पोचाय नाही पाहिजे ना माणूस, तर ट्रॉफिक तर लागलच ना. गाडी जाग्यावरशी हल्लं नाही तर कशी बिशी मग आम्ही पोचलो. तर नाही डीजेचा आवाज आहे नाही कसला आवाज आहे, तर बरं सगळा बंद झाला का काय. तर शेठ सांगा नाही असेल सांगा अजून, चला सांगा तिकडं. तर बरं चला मग ना पोचलो एकदांची ना. गर्दी होती तर अरे अरे खतरनाक गर्दी होती ना, चालाय जागा नव्हती. भाऊसनी सांगले सांगा एक गोन सांग घेऊन जा चपलेंचा सांग बाजार सांगा असताय गर्दीत. तर कोठं ना खराच तर काय चपलींचा बाजार असा होता. ते ताईला नाचाय सांगला तर सांग नको नको मी नाही सांग नाचत, अगं आपला सण आहे तर आज नाचू ना. नाचाय गेलो तर डीजेच बंद झाला. कशा तर रस्ता सांग खराब होता तर सांग पुढं सांग चला चालत. तर मग बरं चला आता काय बंदूच केला तर आम्हाला नाचा येत नाही तर मग गेलो पुढं. बघा ना केवढी गर्दी ना, जामच गर्दी होती. तर बरं चला आता पुढं जाऊ. ताई सांग सगळ्यात सांग पुढं जाऊ आपले नाचाय. तर बरं चल पटापट जाऊ. मग निघालो आम्ही जाया ना. झाला डीजे चालू तर चष्मा लावाय गेलो तर डोल्यातच गेला. तर काय बरं लाज अशी आली ना. किती नाचत होतो पाय ना, होतो भाऊ पाय कसा नाचत आहे, फार जोशमध्ये आहे तो, फारच जोश आलाय त्याला. त्याला असा वाटलाय का काय ना काय जागतिक आदिवासी दिसतं, फारच त्याला मज्जा अशी आली ना. त्याला पाहून आम्हाला पण जोश आला. त्या ताई पण पाय ना झेंडा घेऊन ना नाचायला लागली, संभालव नाही तरी मेला झेंडा घेऊन नाचायला लागला आहे.
माझ्याक पण बरं दे, माझ्या पण अंगात जोश आलाय आता बरं नाचाय त्याला भाऊला पाहून. तर तिने माझ्याक पण दिला, तर मी पण झेंडा घेऊन मस्त नाचलो, जाम मजा आली नाचायला ना, फार एन्जॉय केला तर फारच ना. पहा तुम्ही पण एन्जॉय करा आमचा डान्स. नाचत होतो तर शेटनी नाचून पण नाही दिला. चला सांगा आता घरी सांगा आपल्याला सांगा टाईम होईल. लग्नात पण सांगा तुम्ही अशा ना आता पण अशा, तर त्याला कोण समजवलं आपला सण आहे तर नाचाय नको. तू नाही नाचस तर आम्ही पण नको नाचू. तर सांगा गप गप चल सांगा आता टाईम होईल सांगा आपल्याला. तर मग निघालो. बरं चल आता jawhar बघूनच जाऊ बरं कसं आहे jawhar. फार गर्दी होती, फार गर्दी म्हणजे फारच गर्दी, आखा jawhar भरेल होता. तर बरं स्टँडवर चल, मी स्टँड नाही पाहिल तर बरं स्टँड पाहाय जाऊ. तर गेलो मग स्टँडवर ना. इमर्जन्सी काम तर तुम्हाला माहीतच, तर तो करून आलो सगळी ना. मग बरं आता जाऊ चला, तर निघालो मग. jawharला आली तर हनुमान पॉईंटला जाय विसरू नका हो, तिथं जाम भारी आहे ना. आम्ही पण गेलो तर अशी गर्दी, फार लोकं आलेली होती. मग गेलो आम्ही पण बघाय, फार भारी आहे ना. पहा तुम्ही पण कसा नजारा आहे तिथला तो. इथून राजवाडा पण दिसतो हो मस्त, इथून दोनच मिनिटाचा रस्ता आहे. तर कधी आलीस तर तुम्ही पण जा, फार भारी वाटतंय. राजवाड्यात पण फिराय जा ना. कोण कोण गेलेला हवा तर मला कमेंट करा हो. ना इथं आलू फोटो काढा आलो jawhar तर कुठं असणी गर्दी, तर बरं नाही काढत मग चल. तर सांगत थांब मग लोकांसाठी जरा व्हिडिओ काढू आपले मस्त.
ना मग आम्ही पण गेलो मग परत फोटो काढाय, तर एवढी गर्दी, तर त्या बावला असा होता त्याच्या जोडीला नुसती फोटो काढाय पाहत. बरं थांबा आता आम्हाला फोटो काढू द्या. तर कसा तरी त्याही मग आम्हाला एक फोटो काढून दिला ना. मग आम्ही गेलो पुढं, तिथं मस्त लोकेशन होती, तर बरं रील काढू तर सांगा हां. मग रील बिल काढली आमची ना. बरं चला आता, तर मलवाड्याला आलो ना आधी खानूच घेतला. तुम्हाला तर माहीत पहिला खानूच घ्यायला लागत. तर ती तर काय फोनवरच नुसती ना. ताईचा तर श्रावण होता, तर कठ्ठ बिचाराचं हाल असं. तर आम्ही तर मस्त नूडल्स, राईस ना लॉलीपॉप घेतलं. तर ना ते तर काय टाईमपासमध्ये चटणी टाकून ना खात होता, हल असं वाटत त्याचं. तर काय आता श्रावण केलाय तर करायच लागेल त्याला ना. आमचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा ना. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आम्हाला ना. मंगा भेटूच आपले दुसरे ब्लॉगमध्ये.